सर्व शेतकरी बंधू भगिनींना माझा नमस्कार. मी माधव लक्ष्मणराव राऊत, आंबोडा, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ. आम्ही सन दोन हजार तेराला एक पी के व्हीच्या माध्यमातून मिनी दाल मिलची कल्पना आमच्या डोक्यात आली. आम्ही प्रदर्शने हे ते पाहत होतो विद्यापीठात, त्यावेळेस ते पी के व्हीची दाल मिल पाहिली. तेव्हापासून आम्ही दाल मिल टाकण्याचं स्वप्न डोक्यात आणलं आणि ते सुरू केलं. थोडं थोडं त्याची म्हणजे माहिती घेणे हे ते. आणि या परिसरात यवतमाळ जिल्ह्याचे जे तूर आहे ते सर्व भारतात प्रसिद्ध आहे भाऊ. यवतमाळच्या डाळीला वेगळी अशी चव आहे. त्याच्यामुळं मग आता आपण या परिसरातनी जे उत्पन्न होणारा जे माल आहे याच्यावरच प्रक्रिया करण्याच्या उद्देशानं आपल्या इथं जे पंजाबराव कृषी विद्यापीठाचं Krishi Vigyan Kendra आहे यवतमाळ, त्यांनी सांगितलं की बाबा मग आता ते तुम्ही वेगवेगळ्या मशीन पहा आणि तुमच्या सोयीने एखादी निवडा. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सुरुवात केली. दीड लाखाच्या मशीनपासून सुरुवात केली. आज आमची दोन कोटीची मशीन तयार झाली इथपर्यंत. तर यासाठी विद्यापीठ, विद्यापीठाचे कर्मचारी आणि विशेषतः करून Krishi Vigyan Kendra यवतमाळ हे आम्हाला वे म्हणजे वारंवार मार्गदर्शन करत असते. आज आम्ही एक चारशे वस्तीच्या गावात राहतो, परंतु आमची जे डाळ आहे संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. आज चार प्रधान सचिव मंत्रालयाचे आमचे ग्राहक आहेत, वीस I S अधिकारी आमचे ग्राहक आहे आणि जिल्ह्याचं ठिकाण जे आहे आमचं यवतमाळ, तिथे सत्तर टक्के डॉक्टर हे आमचे ग्राहक बनले. तर त्या डाळीचं वैशिष्ट्य हे की आम्ही सूर्यकिरणावर सुकवलेली जे डाळ आहे तीच डाळ आम्ही देतो. आता मार्केटची जे डाळ आहे ती हीटरमध्ये भाजल्या जाते आणि आमची डाळ ही सूर्यकिरणावर सुकविल्या जाते, त्यामुळे फक्त आमची दाल मिल पाच महिने चालते. सुरुवातीला आम्हाला अर्धा किलो पावभर असं शॅम्पल देत होतो आम्ही. शॅम्पल देऊन आम्ही सुरुवात केली. आता मात्र ग्राहक आमचे वेटिंगवर राहते. आज आम्हाला म्हणजे मार्केटची काही गरज नाही. सुरुवातीला आम्ही खूप मेहनत घेतली, आता काहीही गरज नाही. माझं तरी एकच म्हणणं आहे सगळं शेतकरी बांधवांना की मेहनत करून काही उपयोग नाहीत. एखाद्या कुठल्याही पिकावर प्रक्रिया जर केली तर त्याला म्हणजे मात्र लगेच शंभराचे सव्वाशे कसे बनत बनल हे बनवता येते आपल्याला. आता आम्ही त्या दालमिलसोबतच काही के व्ही केचे जे काही शास्त्रज्ञ येत आहे वेगवेगळे, त्यांनी सांगितले की तुम्ही आता दालमिलसोबत तुम्ही ऑइल मिल चालू करा, कच्चा घाणा. आणि त्यांनी आम्हाला डेमो पण दिले, करडी, जवस, सूर्यफूल. तर आम्ही आता कच्च्या तेलाचा घाणा पण चालू केलेला आहे आणि त्याचंही मार्केट, असं मार्केट हा विषय संपला आमचा. लोकाले म्हणजे आ मी तर हे सांगतो की तुमच्या एखाद्या डॉक्टरले किंवा कोणाच्या म्हणजे ऑफिसमध्ये गेलं तर आम्हीच तुमच्या इथं येऊन लाईन लावायला पाहिजे असं काही नाही आहे. तुम्ही आमच्या डाळीसाठी लाईन लावा असं मी आवर्जून सांगतो आणि ते बिचारे मान्य करतात आणि घेतात. सन दोन हजार तेरामध्ये भारतीय स्टेट बँक शाखा आर्णी यांच्याकडून आम्ही पंधरा लाखाचं लोन घेतलं. ते लोन जे आहे ते महिलेच्या नावावर म्हणजे लवकर मंजूर होईल या हिशोबानं मिसेसच्या नावावर लोन घेतलं आणि पंधरा लाखापासून सुरुवात केली. त्यामध्ये आम्हाला तीस टक्के सबसिडी होती आणि लोन रेग्युलर भरल्यामुळं ते तीस टक्के सबसिडीसुद्धा मिळाली. नंतर आम्हाला कृषी विभाग, के व्ही के, पंजाबराव कृषी विद्यापीठ हे वारंवार मार्गदर्शन करतात आणि यांनी म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा कसं आपले डाळ नेता येईल याच्यासाठी ते नेहमी मार्गदर्शन करत असतात. प्रदर्शने, धान्य महोत्सव यामध्ये आम्हाला ते स्टॉल उपलब्ध करून देत असतात. ज्या लोकांनी एकदा आमची अर्धा किलो डाळ खाल्ली ते आमचे परमनंट ग्राहक झाले. पुण्याचे ग्राहक आहे आमचे, मुंबईचे ग्राहक आहे, हैदराबादचे ग्राहक आहे, दिल्लीचे ग्राहक आहे. हे आवर्जून सांगा वाटते की ते लोक ज्यांना गरज आहे ते तुम्ही आमची डाळ घेऊन जा असं मी सांगतो. सुरुवातीला त्यांना आम्ही पाठवण्याची व्यवस्था करत होते, आता ते स्वतः कशी न्यायची हे तेच ठरवतात. आमच्या दालमिलचं जे सीझन आहे ते जानेवारी ते मे असा पाच महिन्याचा सीझन आहे आणि त्या पाच महिन्यामध्ये दर दिवशीची कॅपॅसिटी जी आहे दालमिलची ते शंभर क्विंटलची आहे. म्हणजे एका तासामध्ये बारा क्विंटल, बारा आठ शहाण्णव, आठ तास आमची लाईन असते. आम्हाला लाईनची फार मोठी समस्या आहे, पण ती काही आम्ही समस्या समजत नाही, कारण ती संधी समजतो. हा योगायोग. आता काही काही गोष्टी कसं आहे की शेतकरी म्हणून म जन्माला आल्यानंतर हे शेतकरी हे जन्माला आल्यानंतर ते अडचण हे पुस्तकात वाचायची नसते किंवा कानानं ऐकायची नसते, ते खरोखर म्हणजे उपभोगाचीच असते आणि ते उपभोग म्हणूनच आम्ही ते आनंदानं स्वीकार करतो आणि सर्व जे काही आमचे डाळ खाणारे ग्राहक आहे त्यांना आम्ही आनंदाने डाळ देत असतो. तर दररोजची शंभर क्विंटल डाळ याप्रमाणे आम्ही एका महिन्यात तीन हजार क्विंटल डाळ तयार करतो. साधारणतः पाच महिन्यामध्ये दहा ते बारा हजार क्विंटल डाळ तयार होते आणि आमचे गिराईक आहे चाळीस हजार क्विंटलचे. त्याच्यामुळे गिराईकाची समस्या सुटलेली आहे सर. जेवढी डाळ तयार होते तेवढे ग्राहक तयार असते लाईन लावून आमच्याकडे. तर हेच अशाच प्र हे करण्यासाठी विद्यापीठ आम्हाला वारंवार मार्गदर्शन करत असते. तर आता आम्ही काय केलं की कोण्या क्वालिटीचे म्हणजे तूर वापरायची ज्याचं टरफल लवकर निघल. आता P K B B D N सातशे सोळा जातीचे जे तूर आहे आता त्या तुरीची डाळ त्याच तुरीची डाळ बनवतो. आता आम्ही दीड हजार शेतकऱ्याचा एक ॲग्रो प्रोड्युसर म्हणजे ॲग्रो ग्रुप तयार केला आम्ही, शेतकरी ग्रुप, आणि त्या शेतकऱ्यांना बियाणंसुद्धा आम्ही देतो आता. आणि त्यांनी काय फवारायचं कसं फवारायचं हे सुद्धा आम्हीच सांगतो. त्याच्यामुळं त्याच्यात कसं केमिकल कमी करता येईल, ऑर्गॅनिकचं प्रमाण कसं वाढवता येईल या हिशोबानं आम्ही ते ते तुरही आम्ही विकत घेतो. आणि विकत घेत असताना मार्केटच्या मार्केट भावापेक्षा पाचशे रुपये भाव जास्त देतो. त्याच्यामुळे ते बाहेर न विकता आम्हालाच देतात आणि त्याच तुरीची डाळ बनवतो. त्याच्यामुळे तुरीची जे क्वालि डाळीची जे क्वालिटी आहे ते इतर डाळीपेक्षा आमची वेगळी क्वालिटी आहे. दाल मिलच्या सीझनमध्ये मला पंधरा ते वीस लाख रुपये पर सीझनमध्ये उरतात. सोबतच वीस ते बावीस लोकांना रोजगार उपलब्ध हो होते. तर हे जे ॲव्हरेज जे आहे आता पंधरा ते वीस वीस लाखाचा, ते एका क्विंटल तुरीपासून साधारणतः पासष्ट ते सत्तर किलो डाळ बनते, सत्तावीस किलो चुनी बनते आणि दोन किलो कनोर बनते. जसं डाळीची जशी मागणी आहे, डाळीला जसं भरपूर डिमांड आहे, तसंच जे जे कोंडा तयार होते त्याचा चुनी, त्या चुनीला तेवढ्याच मोठ्या प्रमाणात मागणी आहे. जे आमच्या परिसरात शेतकऱ्याचा परिसर आहे, शेती जास्त असल्यामुळं कसं आहे, जनावरे भरपूर आहे, त्या जनावरांना खाद्य म्हणून याची भरपूर मागणी आहे आणि ते हे लोक जनावरांसाठी हे चुनी घेतात. जे बारीक तुकडी आहे ते आवर्जून लोक, जुने जे लोक आहे ते मागणी करतात आणि ते खातात. तर हे सर आता माझं तरी एक म्हणणं आहे की प्रत्येक शेतकऱ्यानं की हे निव्वळ शेतीवर अवलंबून न राहता याला आपल्या परिसरात जे काही कच्चा माल तयार होते, जसं ऑइल मिल असेल, दाल मिल असेल, बेसन मिल, हे आम्ही हे म्हणजे मी सांगत नाही, आम्ही चालूही केले. हे विद्यापीठ आमच्या पाठीशी असल्यामुळं के व्ही के Krishi Vigyan Kendra हे आता आज जे के व्ही केची जे टीम आहे यवतमाळची, फार ॲक्टिव्ह टीम आहे. त्यामुळे ते काय वारंवार असं म्हणजे प्रोत्साहन देते. झोपलेल्या माणसाला जागा करणारी टीम म्हणलं तर आज के व्ही केची आहे आमच्या. कारण हे आज ते तुम्ही जे आले, आम्ही काही नागपूरपर्यंत येऊ शकत नव्हतो, हे यांनी तुम्हाला शोधून आणलं इथं. हे आम्ही जंगलात जरी आहो तरी असं या के व्ही केच्यामुळं वाटत नाही आम्हाला जंगलात असल्यासारखं, असं वाटतं की आम्ही एखाद्या फार मोठ्या शहरात असल्यासारखं. कारण शहराचे मोठमोठे डॉक्टर, अधिकारी आमचे ग्राहक आहे. दालमिलसोबतच आता आम्ही या परिसरात तेलबियाचं उत्पन्न वाढलेलं आहे, त्याच्यामुळं आम्ही कच्चा घाणा चालू केला. त्या कच्च्या घाण्यामध्ये करडी, सूर्यफूल, जवस, शेंगदाणे, तीळ याचं तेल काढतो. आता मोहरीचं तेल जे आहे, मोहरीच्या तेलाला एक आयुर्वेदिक आयुर्वेदात खूप मागणी आहे, ते पण लोकं काढत आहेत. आंबाडीचं तेल नष्ट झालं होतं या भागात, कारण पण हे आता हे इथं बियाणं उपलब्ध झाल्यामुळं आंबाडीचं तेलसुद्धा आम्ही काढत आहोत. आणि या ढेपीलाही तेवढ्याच मोठ्या प्रचंड प्रमाणात मागणी आहे. या ढेप ही जर ढेप वापरली तर या सरकीच्या ढेपीपेक्षा हे ढेप वापरल्यानं दुधाचं फॅट वाढत आहे आणि दुधाचं प्रमाण पण वाढत आहे, त्याच्यामुळं ॲटोमॅटिक उत्पन्न हे शेतकऱ्याचं वाढत आहे. म्हणून ह्या तेलघाणासुद्धा फार मोठ्या प्रमाणात चालत आहे. तसं मला वाटतं की आता आमची कॅपॅसिटी फार कमी आहे, तर आजूबाजूच्या शेतकऱ्यांनीसुद्धा असे तेलघाणे लावायला हरकत नाही. कारण सगळे जे आजार आहे त्या आजाराचं मूळ कारण आहे तेल, आणि तेल जे आहे ते बाहेरून इकडून हे कुठलं तरी रिफाईन सोयाबीनचं तेल खाण्यापेक्षा प्रत्येक शेतकऱ्याकडे हे आमच्या कच्चा माल आहेच, तीळ, जवस, सूर्यफूल काही ना काहीतरी. घरचं जर तेल आपण खाल्लं तर शेतकरी हा निरोगी राहील. जसं म्हणजे शेतकऱ्याला एक थोडंसं एक आणखी सकस आहार मिळेल. शेतकरी स्वतः पिकवते खूप चांगलं, पण त्याला सकस आहार मिळत नाही. कारण ते कसं आहे की आमची आम आमचं म्हणणं कसं असते, दूध आम्ही पिकवतो, शेण आम्ही काढतो, पण बाहेर विकतो. ते आता प्रकार बंद करून स्वतःसाठी जगावं असं शेतकऱ्यांनी मला असं वाटते. आता सोबत आम्ही एक धान्य सफाई केंद्र सुरू केलेलं आहे.
तर दीड हजार शेतकऱ्याचं धान्य आमच्या इथं साफ होते, गहू, ज्वारी. आता डायरेक्ट गहू न विकता आम्ही तीस किलोचे पॅकिंग करत आहोत आणि ते पॅकिंग विकत आहोत. आता यावेळेस डिस्टोनर आणला मी, एक महिना झाला, म्हणजे त्याचे खडे काढून पॅकिंग करून बिलकुल एकदम म्हणजे मार्केट म्हणजे काय, मार्केटमध्ये जे माल मिळते ते काय आकाशातून कुठून पडत नाही, ते कुठं शेतीतून तयार झाला एखादा काही कारखानदार त्याला थोडंसं एक साफसफाई करून विकते. ते आता आम्ही कारखानदारानं न करता आम्ही शेतकऱ्यांनाच कारखानदार बनावं असं स्वप्न तयार केलं आणि आम्ही ते चालू केलेलं आहे.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, कडधान्य हे आपल्या आहारातील प्रमुख पीक. आपल्या सर्वांना माहीत आहे, आपल्या रोजच्या आहारामध्ये कडधान्याचा वापर आपण वेगवेगळ्या डाळीच्या स्वरूपात आपण करत असतो आणि त्यामध्ये तूर डाळ ही फार महत्त्वाची आहे. डाळीमधनं आपल्याला प्रथिनं मिळतात, प्रोटीन मिळतात आणि तसंच भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आपण बघतो शाकाहारी लोकांचं प्रमाण खूप जास्त आहे, त्यामुळेच डाळ हे त्यांच्या आहारातील मुख्य घटक आहे. महाराष्ट्र हा डाळीमध्ये उत्पादनामध्ये फार अग्रेसर आहे आणि मागच्या काही दशकामध्ये आपण बघतोय की भारत देश हा आता कडधान्य व डाळीमध्ये अग्रेसर होत चाललेला आहे, स्वयंपूर्ण होत चाललेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना भाविसाच्या काय अडचणी येतात आणि या अडचणीवर जर मात आपल्याला करायची असेल तर या डाळीवर जर आपण प्रक्रिया केली, दाल प्रक्रिया युनिट जर आपण टाकले तर याच्यातून शेतकऱ्यांना उत्पादन मिळेल आणि त्यांना स्वयंरोजगारातून ते स्वतःची उन्नती याच्यातनं करू शकतात. मग यासाठीच डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने दालमिल हे एक यंत्र शोधून काढलं आणि हे दालमिल शेतकऱ्यांच्या घरापर्यंत पोचलं आणि त्याच्यातनं शेतकऱ्यांनी डाळीवर प्रोसेस करून आपल्या स्वतःच्या तुरीची, आपल्या स्वतःच्या कडधान्याची डाळ बनवली आणि त्याच्यातनं आपला स्वतःचा उन्नती केली. तर अशीच एक आज यशोगाथा आपण यवतमाळ जिल्ह्यातील आंबोडे या गावातील माधव राऊत या शेतकऱ्यांच्या शेतावर आलेलो आहे. त्यांच्या डाळमिल युनिटला आपण आलेलो आहे आणि त्यांनी डाळीमध्ये जी प्रक्रिया करतात आणि जी डाळ विकतात त्या यशोगाथेसाठी आज आपण त्यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. तूर हे यवतमाळ जिल्ह्यातील एक प्रमुख पीक आहे आणि तूर यवतमाळ जिल्ह्यातील ही चविष्ट आहे असं बाकीच्या जिल्ह्यातील लोकं म्हणतात. तर या तुळीवर प्रक्रिया करण्यासाठी माधव राऊत साहेबांनी एकोणीस दोन हजार तेरा रोजी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ येथील मिनी दाल मिल घेतली आणि त्या मिनी दाल मिलद्वारे त्यांनी डाळीवर प्रक्रिया करून या डाळीचा विक्रीचा व्यवसाय त्यांनी आपल्या स्वयंस्फूर्तीने चालू केला. आणि जसं जसं ही डाळ ते विकत गेले त्या यवतमाळच्या डाळीमुळे, यवतमाळची जी तूर तुम्हाला सांगितलं की जी फेमस आहे त्याच्यामुळे त्यांना ती डाळ विक्री जास्त व्हायला लागली, लोकांना ती आवडायला लागली आणि याच्यातूनच त्यांनी मग हळूहळू आपलं जे सीड प्रोसेसिंग प्लांट आहे, आपली जी डाळ मिल युनिट आहे त्याचा व्याप वाढत गेले आणि आज ते एक एक टन प्रति हवर या कॅपॅसिटीचं दालमिल युनिट त्यांनी उभारलं आणि त्याच्यातून ते वर्षाकाठी पंधरा ते वीस लाख रुपयाची डाळ याच्यातनं ते विकतात. आणि हा एक खूप चांगला उद्योग त्यांनी याच्यातनं सुरू केला. या उद्योगामध्ये सुरू करत असताना त्यांना डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचं मार्गदर्शन, कृषी विभाग यांचं अर्थसहाय्य, सोबतच Krishi Vigyan Kendra यांचं मार्केटिंग लिंकेज हे त्यांना याच्यातून प्राप्त झालं. सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी ही डाळ यवतमाळतल्या प्रत्येक सरकारी ऑफिसेसमध्ये स्वतः नेऊन दिली. त्यानंतर त्या डाळीमधनं जेव्हा लोकांना आवड निर्माण झाली, त्या डाळीमध्ये त्यांना विश्वास निर्माण झाला, त्यानंतर लोकं त्यांच्याकडे स्वतः ती डाळ घ्यायला येऊ लागलेत आणि तिथून त्यांचा वा व्यवसाय हा वाढत गेला. आणि त्याच्यानंतर त्यांनी स्वतःची दालमिलची कॅपॅसिटी वाढवली आणि आज यवतमाळ जिल्ह्यामध्ये माधव राऊत यांची साई डाळ ही फार फेमस आहे आणि ही यवतमाळ जिल्ह्याच्या बाहेरसुद्धा पोहोचत आहे. आणि अशा प्रकारचे व्यवसाय जर शेतकरी तयार करत असतील तर त्याच्यातून त्यांची आर्थिक उन्नती होते, त्यांच्या स्वतःच्या मालावर प्रक्रिया होते आणि त्यांना आपल्या मालाला, आपल्या उत्पादनाला योग्य भाव मिळतो आणि त्याच्यातून त्यांची उन्नती त्याच्यातनं आपल्याला त्याच्यात साधता येते. दालमिल प्रक्रिया उद्योग जर आपल्याला व्यवसाय सुरू करायचा असेल तर यामध्ये प्रामुख्याने तीन भाग पडतात. एक म्हणजे जी पण डाळ, जी पण तूर, जी पण आपण प्रक्रिया करणारे जे आपलं पीक आहे त्याच्यावर आपल्याला पहिले त्याची साफसफाई, क्लिनिंग, ग्रेडिंग आपल्याला करावं लागेल. त्यासाठी क्लिनिंग ग्रेडिंग हे आपल्याजवळ असायला पाहिजे. त्यानंतर त्याला प्रोसेस करायची आहे, त्याची आपल्याला त्या तुरीची आपल्याला डाळ बनवायची आहे, त्यामुळे त्याच्यासाठी आपला जो दाल मिल किंवा प्रोसेस युनिट आपल्याजवळ त्याच्यासाठी असलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर जी झालेली तयार झालेली डाळ आहे ती डाळ जर आपल्याला विकायची असेल तर त्यासाठी पॅकेजिंग आणि मार्केटिंग चिंकेज लीन ही आपल्या जो आपल्या स्वतःची वाहन वगैरे यासारख्या गोष्टी आपल्याला त्या दालमिल प्रक्रिया उद्योगामध्ये असायला पाहिजे. डाळ प्रक्रिया उद्योग प्रकल्प टाकत असताना आपल्याला डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्यातर्फे कापणी पश्चात तंत्रज्ञान या विभागामध्ये डाळीवर प्रोसेस करण्याच्या सर्व मशिनरीज, ज्याच्यामध्ये डाळ साफ करणे, डाळ क्लिप करणे, डाळ प्रोसेस करण्यासाठी दाल मिल असे सगळे उपकरणाचे प्रशिक्षण व मार्गदर्शन आपल्याला उपलब्ध आहेत. मी शेतकरी बंधूंना आवाहन करतो की त्यांनी आपल्या भागातील जे उत्पादन आहे, डाळीचं उत्पादन आहे, त्याच्यावर प्रक्रिया करून त्याची पॅकेजिंग करून जर आपण विकलं तर आपल्याला त्याच्यातनं चांगला मोबदला व चांगलं उत्पादन त्याच्यातनं आपल्याला मिळू शकेल. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ निर्मित P D K V mini दाल मिल हे यंत्र जेव्हा आपण डाळ प्रक्रियेसाठी वापरतो तर याच्यामध्ये तीन एच पी, पाच एच पी या संवर्गामध्ये हे दाल मिल आपल्याला उपलब्ध होते. ही दाल मिल वापरत असताना ज्यावेळेस आपण एक क्विंटल डाळ तूर त्याच्यात आपण टाकतो त्यावेळेस आपल्याला पासष्ट ते सत्तर टक्के म्हणजे पासष्ट ते सत्तर किलोपर्यंत आपल्याला त्याच्यातनं डाळ होते. दुसरी तीस किलो जी डाळ उरते त्याच्यातनं एक लो ग्रेड एक दहा ते वीस किलो आणि पाच ते दहा किलो कचरा याच्यातनं निघतो. तो कचरा आपण ढेपीसाठी वापरू शकतो किंवा जनावरांच्या खाद्यासाठी आपण त्या कचऱ्याचा वापर करू शकतो. म्हणजे जी पण आपली शंभर किलो आपण त्याच्यात तूर टाकणार आहोत या तुरीमधनं आपल्याला पूर्णपणे आपण त्याचा उपयोग करून त्याच्यातून आपण आपलं उत्पादन वाढवू शकतो. दुसरं, तूर डाळ निर्मित करत असताना तूर डाळीमध्ये आपण बघतोय की पहिले पॉलिशची तूर डाळ आपण फार सगळेजण त्याची डिमांड करायचो, पण मागच्या काही वर्षामध्ये आपण बघतोय की तूर डाळ जर ही फटका असेल, त्याला थोडी पावडर असेल तर ती शेतकऱ्यांना बनवायला सोपी पडते, म्हणजे पॉलिशिंगचा खर्च आपला वाढतो, आणि सोबतच ती तूर डाळ आपल्याला खायला पण चविष्ट असते. त्यामुळे अशा प्रकारच्या तूर डाळीचा वापर, अशा प्रकारची तूर डाळ जर आपण फटका तूर डाळ जर बनवली तर त्याला चांगला भाव मार्केटमध्ये आपल्याला मिळू शकतो. आपल्याला जसं सांगितलं शेतकरी बंधूंनो की यवतमाळतील डाळ ही फार फेमस आहे. इथली जी तुरीचं पीक जे आहे ते फार चांगल्या प्रकारे शेतकरी घेतात आणि अशा परिस्थितीमध्ये आपण जर आपलीच डाळ, आपलीच तूर डाळ म्हणून जर आपण विकली तर आपल्याला डबल त्याच्यातनं मोबदला मिळवता येते आणि आपल्या स्वतःची भरभराटी करता येते. यासाठी Krishi Vigyan Kendra Yavatmal येथे आपण शेतकऱ्यांच्या मागणीनुसार शेतकरी गटांना, शेतकरी उत्पादक कंपन्यांना याचं प्रशिक्षण आपण करत असतो. या प्रशिक्षणातून आपण दाल मिल उद्योग कसा निर्माण करायचा, त्याच्यासाठी काय काय गोष्टी आपल्याला आवश्यक आहेत, त्यासाठी अर्थसहाय्य आपल्याला कुठे कुठे मिळतात, कृषी विभागाची कशी मदत आपण घेऊ शकतो, यासाठी आपण शेतकऱ्यांना Krishi Vigyan Kendra येथे मार्गदर्शन करतो. आणि आपल्याला माहीत आहे नजीकच्या काळामध्ये फार्मर प्रोड्युसर कंपनी, शेतकरी उत्पादक गट यांचा फार मोलाचा वाटा शेतकऱ्यांच्या उन्नतीमध्ये झालेला आहे. आणि जर आपलं शेतकरी उत्पादक गट जर असेल तर याला महाराष्ट्र शासन, कृषी विभाग यांच्यातर्फे आपण सबसिडी घेऊ शकतो, बँकेजना आपण प्रपोजल देऊ शकतो आणि त्याच्यातनं हा उद्योग आपल्या गावामध्ये, आपल्या भागामध्ये आपण सुरू करू शकतो. आपण असं बघितलं आहे की तालुका स्तराला जर एखादं दाल मिल युनिट असेल तर आजूबाजूची गावं किंवा एखाद्या पोस्टच्या ठिकाणी जर एखादं दाल मिल असेल तर आजूबाजूची गावं आपले डाळ तिथे घेऊन येतात आणि त्याच्यातनं आपली तूर तिथे घेऊन येतात आणि त्याच्यातनं डाळ बनवून ते आपल्या घरी नेतात. असं न करता आपण जर लोकांकडनं तूर त्या भागातली विकत घेतली, त्याची डाळ बनवली आणि त्याला जर आपण पॅकेजिंग करून विकलं तर त्याच्यातून आपल्याला चांगला मोबदलाच बनेल. आपल्याला माहीत आहे की शेतकऱ्यांना शेती उत्पादन पिकवल्यानंतर भावांची अडचण येते. आपण दिवसेंदिवस त्याचा अनुभव घेत आहात. शेतकऱ्यांची एक ओरड असते की आता भाव नाही आहेत. अशा परिस्थितीमध्ये जे काही आपलं उत्पादन आहे त्या उत्पादनावर जर आपण प्रक्रिया केली तर आपल्याला त्याच्यातनं चांगलं उत्पादन मिळू शकते आणि भावाची जी अडचण आहे ती आपण दूर करू शकतो. यासाठीच आपण आपल्या भागामध्ये मोहरी, करडई, भुईमूग, सोयाबीन यासारखे जे तेलबिया आहेत याच्यावर जर आपण प्रक्रिया केली तर आपण त्याच्यातूनसुद्धा चांगल्या प्रकारे व्यवसाय निर्मित करून त्याच्यातून आपलं उदरनिर्वाह आपण त्याच्यातनं करू शकतो. आज जसं तुम्हाला सांगितलं की माधव राऊत साहेबांच्या शेतात, माधव राऊत साहेब यांच्याकडे आपण आलेलो आहे. ते दालमिल व्यवसाय त्यांचा सेट झाल्यानंतर, दालमिल व्यवसाय त्यांचा सुरू झाल्यानंतर आता ते कच्च्या तेलघाण्याचं तेलसुद्धा विकत आहे. त्यामध्ये भुईमुंग असो, मोहरी असो, करडई असो याचं तेल काढून ते विकत आहे. त्याच्यावर आपण प्रोसेसिंग जर केलं तर आपल्याच शेतातील उत्पादनावर आपण प्रोसेस करून त्याच्यावर चांगल्या प्रकारे आपण पैसे कमवू शकतो. तर मी शेतकरी बंधूंना आवाहन करतो की जर आपल्याला आपल्या शेतीमध्ये उत्पन्न मिळवायचं असेल, जर आपल्याला आपल्या मालावर प्रक्रिया करायची असेल तर त्यांनी दालमिल हा व्यवसाय आपल्या भागामध्ये सुरू जर केला तर त्याच्यातून त्यांची आर्थिक उन्नती त्यांना साधता येईल. आणि यासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ तसेच Krishi Vigyan Kendra Yavatmal येथे आपल्याला त्याच्याबद्दल प्रशिक्षण मिळेल, त्याच्याबद्दलची सगळी तांत्रिक माहिती आपल्याला मिळेल. सोबतच आपला जो जसे माधव राऊत साहेब आहेत, ज्यांची दाल मिल सक्सेस झालेली आहे, अशा शेतकऱ्याकडे जर आपण भेटी दिल्या तर त्याच्यामध्ये आपल्याला त्यांचा गायडन्स मिळेल आणि याच्यातून आपल्याला आपली प्रगती आपल्याला साधता येईल. काही एफ पी ओ जे आहेत, ज्या फार्मर प्रोड्युसर कंपनी आहेत, जे स्वतःचं बियाणं तयार करतात किंवा स्वतःचं उत्पादन घेतात, अशा एफ पी ओनासुद्धा या प्रकल्पामध्ये जर उतरल्यात तर आपल्याला तो डाळ आपल्या राज्यातच नाही तर देशाच्या बाहेर पण आपल्याला ती पाठवता येईल आणि हे खूप चांगला व्यवसाय याच्यातून निर्माण होईल आणि त्याच्यातनं शेतकऱ्याची नक्कीच याच्यातनं उन्नती होईल.